आहे, ठीक आहे, किंवा शासनाकडून मिळणारं जे काही सोलर यंत्रणा आहे तुम्हाला, यावरती शासनाकडून शंभर टक्के अनुदान आहे. म्हणजे तुम्हाला एक रुपयेसुद्धा भरायचं काम या ठिकाणी नाही, सर्व पैसे या ठिकाणी शासन तुम्हाला देणार आहे. अनुदान डी बी टी पद्धतीने तुमच्या खात्यात पैसे येणार आहे, म्हणजे डायरेक्ट ट्रान्सफर बेनिफिट, ठीक आहे. तर त्या संदर्भात मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहो की कशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता किंवा कशा प्रकारे तुम्ही तपासू शकता या ठिकाणी की तुमच्या खात्यामध्ये पैसे आले आहे की नाही आलेले आहे, ठीक आहे. तर हे कशा प्रकारे तपासू शकता, तर मी तुम्हाला काही वेबसाईट सांगणार आहे, त्या वेबसाईटवर तुम्हाला जावं लागेल, तपासावं लागेल, ठीक आहे. आणि मी हे बघा, मी तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारी या महिन्यामध्ये व्हिडिओ घेतले होते, मी व्हिडिओ टाकले होते की या ठिकाणी सोलर पंप अनुदान योजना, ठीक आहे, सौरचलित सोलर पंप अनुदान योजनेवरती मी व्हिडिओ बनवले होते. शंभर टक्के अनुदान सरकारकडून त्याच्यावरती मी वारंवार शेतकऱ्यांना सांगितलं होतं, त्याचा फॉर्म भरा, फॉर्म भरा, याच्यावर अनुदान आहे, शंभर टक्के अनुदान आहे. पण ज्यांनी ऐकलं आहे त्यांना आता तो भेटणार आहे, ज्यांनी ऐकलं नाही त्यांना आता तारीख गेलेली असेल, ठीक आहे. तरीसुद्धा तुमची अजून इच्छा असेल फॉर्म भरायची तर तुम्ही ग्राहक सेवा केंद्रात जा आणि ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्यानंतर त्या ठिकाणी फॉर्म भरून टाका. मी परत एक वेळा डॉक्युमेंट सांगतो, आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचं पासबुक, शेतीचा सातबारा, आठ अ नावाचा फॉर्म, नंतर तुमचं लाईनचं बिल, तुमचा पत्त्याचा पुरावा म्हणून, ठीक आहे. हे डॉक्युमेंट घेऊन घेऊन त्या ठिकाणी फॉर्म भरून टाका, ठीक आहे. Maha D B T dot government dot in he website आहे मित्रांनो. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही सर्व अनुदानांचा फॉर्म या ठिकाणी भरू शकता. जेवढे योजना असतील वेगवेगळ्या त्या योजनांचा फॉर्म या ठिकाणी भरू शकता, ठीक आहे. तर मी तुम्हाला आज सांगणार कशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता तुमच्या मोबाईलवरती, ठीक आहे. तर बघा, महावितरण नावाची एक वेबसाईट आहे, ठीक आहे. तर त्या ठिकाणी जाऊन ती वेबसाईट मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, ठीक आहे. त्याचबरोबर कशा प्रकारे step by step step by step तुम्ही बघू शकता तुमचा अर्ज मंजूर झाला आहे का, तुम्हाला पैसे भेटणार आहे का, सर्व माहिती तुम्हाला भेटणार आहे. आणि ती लेखी स्वरूपामध्ये मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काय असते, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रत्येक व्हिडिओच्या खाली मोर नावाचं एक बटन असते, ते मोरवर क्लिक केल्यानंतर लेखी स्वरूपात माहिती त्या ठिकाणी येते. तर त्याच्यामध्ये मी लेखी स्वरूपात माहिती टाकलेली आहे, ठीक आहे. तर ते बघा, त्या वेबसाईटवरती जा, तुमचं नाव चेक करा, तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे का, ठीक आहे. शंभर टक्के अनुदान सरकारकडून तुम्हाला देण्यात येते, लाखो रुपये याच्यावरती अनुदान आहे मित्रांनो. सरकारी योजना कोणी अशा घरबसल्या सांगत नाही, परंतु मी संबंधित वेबसाईटवरून पूर्ण माहिती घेऊन, नवनवीन अपडेटची माहिती घेऊन, नवनवीन नियमावलीची माहिती घेऊन त्या ठिकाणी गोळा करतो आणि आपल्या भारत सेना यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बेरोजगार युवकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत, ज्येष्ठांपर्यंत, महिलांपर्यंत अशा योजना सांगण्याचं काम करतो. महाराष्ट्र सरकार व भारत सरकार महिलांसाठी, प्रौढ व्यक्तींसाठी, वृद्ध लोकांसाठी, बेरोजगारांसाठी या ठिकाणी विविध योजना राबवत असते. तर अशा योजनांची माहिती या ठिकाणी आपण सांगत असतो. ठीक आहे, तर आपला आजचा विषय हाच होता की तुम्हाला तुमचा अर्ज मंजूर झाला आहे का स्वयंचलित सोलर पंपाचा. ठीक आहे, तर तो बघायचा असेल तर त्याची संपूर्ण प्रोसेस मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, ते वाचून घ्या आणि काही अडचण असली तर निश्चित कमेंट करा. त्याचबरोबर विहिरीवरती अनुदान आहे, विहिरीतल्या मोटरवरती अनुदान आहे, पशुशेड अनुदान योजनेवरती मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो बघितला नसेल तर तुम्ही चॅनल ओपन करा आणि तो व्हिडिओ बघा. ठीक आहे, त्याचाही फॉर्म भरून टाका. त्यानंतर शेताला कुंपण बांधणे याच्यात सुद्धा सरकार अनुदान देते. ट्रॅक्टर विकत घ्यायचा असेल तर ट्रॅक्टरवर सुद्धा सरकार अनुदान देते. अशा अनेक गोष्टी आहेत त्याच्यावर शासन अनुदान देते मित्रांनो. ठीक आहे, तर आता जा तो फॉर्म भरून टाका मित्रांनो. आणि काही अडचण असली निश्चितच या ठिकाणी आपल्याला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं चॅनल ओपन करा, त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी इंस्टाग्राम I D आहे, इंस्टाग्राम I डीवरती जाऊन मला फॉलो करा मित्रांनो, मला फॉलो करू शकता आणि इंस्टाग्रामवर सुद्धा मला तुम्ही चॅटिंग करू शकता. ठीक आहे, त्याचबरोबर विविध योजनांवरती व्हिडिओ बनवलेले आहेत ते बघा, चॅनलला भेट द्या, इतर जे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत ते व्हिडिओ बघा आणि असेच आपण लाईव्ह सेशन घेत राहतो जेणेकरून शेतकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तर आपण देऊ शकलो पाहिजे. ठीक आहे, चला तर मित्रांनो, ही आजची अपडेट होती. आवर्जून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्या. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह, एका नवीन अनुदानासह, एका नवीन नियमासह. ठीक आहे, तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.